नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका आणि राहुरी तालुक्यातील देवळाली हे महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने हा मतदारसंघ 2009 साली राखीव ठेवण्यात आला अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघास 220 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगरमध्ये एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ देखील या शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार लहू कानडे हे विजयी झाले होते. त्यांना 93,906 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांना 74,912 मते मिळाली होती. अशा प्रकारे 18,994 मताच्या मताधिक्याने लहू कानडे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसकडून भाऊसाहेब कांबळे हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार पुन्हा भाऊसाहेब कांबळे हे विजयी झाले होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली 2019च्या विधानसभा निवडणुकीत. परंतु काँग्रेसचे उमेदवार लहू कानडे यांनी त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केला. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं. परंतु विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे काँग्रेसचे उमेदवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले आणि त्यांनी भाजपचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा पराभव केला होता. शिवसेनेचे उमेदवार लहू कानडे यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवाराला मतं मिळाली होती आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवाराला मतं मिळाली होती. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि काँग्रेसचे उमेदवार लहू कानडे यांनी शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव या निवडणुकीत केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार आणि चौथ्या क्रमांकावर देखील अपक्ष उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर नोटाला मतं मिळाली होती. आता 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.